श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित लातूर college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing,
BCA आणि ITI
आणि राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक, लातूर.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physiotherapy,
GNM nursing, BCA, B pharmacy आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 9403890372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
Latur ते औसा रोडवरील औसा तालुक्यातील अलमला मोडवर रॉंग साईडने जाणाऱ्या MH 44 U 0568 या क्रमांकाचा पिकअप टेम्पो चालक टेम्पो वळवून घेत असताना समोरून भरधाव वेगात येणाऱ्या KA 32 Z 0311 या क्रमांकाच्या कारने टेम्पोला पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेत कारमधील चारजण जखमी झाले. मात्र दरम्यान ज्या टेम्पोला धडक दिली त्यातील काही तरुणांपैकी एका तरुणांना या अपघातातील जखमी महिलेची रस्त्यावर पडलेली पर्स घेऊन पळून जात असताना तिथे उपस्थित लोकांनी सदर तरुणास पकडून बेदम चोप दिल्याची घटना आज जून 13 सायंकाळी 5:30 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. अपघातातील चार जखमींना लातूरच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. जखमी महिलेची पर्स पळवण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुणास औसा पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती सदर अपघाताच्या प्रत्यक्षदर्शीने सांगितले आहे.